रामकृष्ण हरी. आज किती तारीख आहे? तेवीस जून. आज पाचवा दिवस आहे आणि सगळेजण तयार करून बसलेले आहेत. हे बघा, आता आम्ही यवतला जाणार आहे. हा, हे सगळेजण इथं आहे. आणि ह्या माऊली, हे बघा, ह्या माऊलीने सगळ्यांनी भस्म लावलेला आहे. मला लावा, लावा, हा हा लावा. हम्म. बाय. चला माऊली, हा लावा की, तर ते गंध लावूया पुढे या. रामकृष्ण हरी. आणि आता चला निघूया. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे बघा, सुंदर बंगला आहे हा, काळभोर काळभोर कुटुंबांचा बंगला आहे, साई दत्त बंगला आहे. आणि ह्या लोकांनी आमची सगळ्यांची व्यवस्था केली आहे इथं राहायची. हे इथं रामभाऊ तुमचा आला इथं, थांबा, तुम्ही येताय रामभाऊ. रामभाऊ नेहमी इथं झेंडा वगैरे न्यायला येतात.
आपल्या खिशात काढ, मग पुन्हा कावाचा गाठ पडली
आहे ना, हे काय बघा, इथं चालू आहे तुमचं शूटिंग, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. नमस्कार करा. हा बा, हे रामभाऊ. हा, रामकृष्ण हरी. इथं पार्किंग मध्ये सगळ्यांना राहायची सोय व्यवस्था केली. हे बघा, आता दिंडी निघणार आहे. हा आमचा ट्रक आहे सामान घेऊन जाण्यासाठी. तर ह्या ट्रक मध्ये ह्या सगळ्या ज्या लेडीज आहेत, बायका आहेत, पुरुष आहेत, ते आपापलं सामान असं घेऊन स्वतः वर भरतात. ते बघा, हे ह्याच्या पद्धतीने असं भरलेलं आहे. हे बघा, टाकलं. हम्म. हे बघा, ही माऊली बघा कशी चढत चढत सामान टाकते. या हळू पडाल, हाड मोडल. कसे काटक आहेत म्हणे सगळे. महाराज रामकृष्ण हरी. हा, या. बादल्या वगैरे घेऊन चालले. आता इथे असा हा नाम सकाळी सकाळी माऊलीचा द्या इथे हे असं, आणि नाम हा असा ओढला जातो.
बहुतेक व्यवस्थित आला असावा असेल. हे नाही. चला रामकृष्ण हरी. पुढं पुढं ही तयारी झालेली आहे. काटकर साहेब आपण निघूया निघूया. हे बघा हा भात केलाय. घरचा ही काय बॅग घेतली ना मी. आणि हा गोड शिरा. हा लावा लावा. हा हा रामकृष्ण हरी. केला की केला तुमचा व्हिडिओ केला. होय होय केलाय केला. चला हो काटकर साहेब चला. आता मी काय म्हणतो, जेवायला थांबलं ना तर तास जाणार, ओके, अर्धा तास जाणार, त्यापेक्षा आपलं इथून निघायचं. ह्या रामकृष्ण हरी.
एवढी नाही बसायची हा
ह्या काळभोर ताई होय ना, काळभोर ताई ह्या नेहमी असतात बघा आणि प्रेमाने लोकांची सेवा करतात.
हा
आणि ह्या नेहमी दोन हजार बावीस मध्ये सुद्धा खूप प्रेमाने सेवा करतात.
हो
नाही ह्याच्यामध्ये मी व्हिडिओ करतोय युट्यूबवर.
असं आहे का?
होय होय.
हो हो हा
हा आता तुम्ही येणार ना आमच्याबरोबर चालत?
येणार आहे ना.
बघा ह्या देवा माऊली यांच्यावर सदा कृपा करूत राहू दे.
हो
बघा किती सुंदर घर आहे यांचं. चला येतो माऊली. हे उपवास होय होय असं हे उपवासासाठी आहे बघा ह्यांनी सर्व ह्यांनी सर्व केलेलं अरेंज सर्वांच्या लोकांसाठी करून घेते ती.
घरातून आणा की काढून. हा हो आणि करून घेत्यात आपल्याकडून.
होय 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 अगदी बरोबर आहे.
हो, देनेवाला तोच, लेनेवाला बी तो. हा हो,
खूप सुंदर कुटुंब आहे यांचं, सगळं चांगलं आहे, हो की ना? हम्म?
दोन सुना, दोन मुलं, चार नातवंड.
होय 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 होय.
हो, एक नात
रामकृष्ण
आहे. रामकृष्ण हरी.
आम्ही निघालो काळभोरवरनं. हे असे टॉयलेट्स आहेत समोर पोर्टेबल, आणि ही एक शाळा आहे इकडे, the टायग्रिश स्कूल. सूर्योदय होतोय आणि माझ्या बरोबर आहेत काटकर साहेब. आम्ही दोघं पुढं निघालो दिंडीतनं, ते कारण दिंडीतनं निघायला वेळ होतो म्हणून आम्ही लवकर निघालो, हो की ना? कारण पुढचा टप्पा पंचवीस ते तीस किलोमीटरचा आहे यवतपर्यंत. रामकृष्ण हरी. ही अशी टॉयलेट्स आहे, चांगली आहेत.
मसाला दूध, मसाला दूध.
घ्या घ्या, हातात लागले, घ्या. तिकडून या, तिकडून तिकडून या.
बॅगीला चेनी बसा, चला माऊली, बॅगीला चेनी बसा.
रामकृष्ण हरी महाराज.
बॅगीला चेनी बसा, चला माऊली, बॅगीला चेनी बसा.
बॅगीला.
रामकृष्ण हरी. हे बघा, हे असं सकाळी निघताना ना हे असं सुद्धा देतात. हे बघा जिलेबी, माऊली जिलेबी देते. खाऊ की नको? नको, साखर आहे. घरातून तंबी मिळाली की गोड बिलकुल खायचं नाही. हा, आता दुपारी पुढे करतो. हा, रामकृष्ण हरी. हे बघा वाटतंय रामकृष्ण हरी. हे बघा. थोडा जिभेवर ताबा. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. आम्ही लोणी काळभोरून निघालोय. उरळी कांचन झालं. आता मध्ये थोडं दोन तास चालतोय आम्ही. नऊ वाजले, सातला निघालो. मध्ये फक्त पोहे खाल्ले. हा भाई की नाही? जिलेबी खाल्ली नाही, <laughs> गोड गोड आहे म्हणून.
नाही. हा, केळ खाल्लं.
आता आहे चालायचं. रामकृष्ण हरी राम. हा, छत्रपती शिवाजी महाराज,
तुम्ही नाही. हा,
जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
फोटो काढायचा का?
रामकृष्ण हरी. हा
फोटो काढायचा आहे.
काढा. पिठलं भाकर, पिठलं भाकर पुढे
कुठेही मदत होणार नाही. आपल्या स्वच्छवारी सुंदरवारी हरितवारी
पडेल जरा अजून दोन दे दोन.
स्वच्छवारी आरोग्य प्रेमी, स्वच्छवारी आरोग्य प्रेमी अन्नदाते आणि नागरिकांना आव्हान आहे, आपला परिसर स्वच्छ ठेवावा.
अगदी थोडा, अगदी थोडा.
त्या ठिकाणी कुठेही कचरा नदी लागेल नाही. तसेच ग्रामपंचायत
थांबा ताई,
हा कचरा उचलला जाईल. सर्व बांधवांना विनंती आहे, आपण हा कचरा कचरा पेटीतच टाकावा, इतरत्र नेऊ नये.
अर्धी अर्धी खरडा आहे ना द्या. हा, एकदम मस्त, धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. इथे आम्ही आता यवतला निघालोय आणि तिथून बघताय तुम्ही त्या दिंडी चालू आहेत तिकडे. आणि आम्ही इथे विसाव्यासाठी आलोय. इथं दुपारी दीड दोन तास इथे छान आराम केला. हे बघा किती सुंदर आहे. इथे कंपनी आहे मोठी, इंजेक्शनच्या ते मोल्डिंगची फॅक्टरी आहे. आणि इथे बघा आम्ही इथं आराम केलाय. मोठा दुधाळे साहेबांनी आम्हाला इथं आराम करायला परवानगी दिली. रामकृष्ण रामकृष्ण हरी. किती सुंदर घर आहे पहा. इथे सगळे आराम करतायत. आणि यांचं घर मगाशी मी चार्जिंग. नमस्कार. हे हे सुद्धा इथंच राहतात. यांचं घर. आता तुमचं नाव?
सागर मित्रे.
सागर का? ओके. हे बघा, हा दरवाजा बघा केवढा मोठा आहे. आणि इथे आतमध्ये गेल्यानंतर हे बघा केवढा मोठाच्या मोठा आहे बघा. अगदी सुंदर मोठा हॉल आहे त्या. आणि इथं चार्जिंगला मी गेलो तेव्हा मला ते दिसलं प्राइजेस किती आहेत.
एक एक मिनिट, चला पुढं.
हम्म?
तसं लाईट लावू सांगा, लाईट लावू सांगा.
सगळे आतमध्ये आहे. हे बघा किती सुंदर आहे. एवढा मोठा हॉल कधीच बघितला नव्हता, पिक्चर मध्ये होता. खूप खूप छान आहे. हे बघा, ती तिने मगाशी पाणी आणून दिलं मला. मी मगाशी आलो तर तिने ग्लासमध्ये पाणी दिलं. खूप सुंदर आहे बघा. आणि हे प्राइजेस बघा किती किती. इथं मी चार्जिंगला टाकलं होतं. आणि हे बघा, हे कोणाकोणाला मिळालेले आहेत? तुम्हालाच. वा, हो का?
मिसेस
हे बघा, शेतकरी साहित्य पुरस्कार दोन हजार अकरा, कल्पना दुधा.
कल्पना दुधाळ यांचं घर आहे.
अच्छा, कल्पना दुधा यांचं घर आहे का? बघा.
कवयित्री कल्पना दुधाळ.
हा हा, अच्छा, कवयित्री आहेत ते. किती सुंदर आहे. म्हणजे हा योग म्हणजे आम्हाला माहित नव्हतं, पण आम्ही वारीच्या निमित्ताने आलो. आपलं नाव सर?
माझं नाव जालिंदर दुधाळ.
अच्छा, हा. आणि तुम्ही तिथं सांगितलं आम्हाला मगाशी तुमच्या मुलीने की आधी, हा, की तिथे आधी घर होतं, मग तुम्ही इथं.
हो, आता दोन हजार पंधरामध्ये आम्ही इकडे राहायला आलो.
होय ना? हा, खूप मोठं आहे, खूप छान आहे. आणि
ठीक आहे, ते कवयित्री कल्पना दुधाळ.
हा हा हा, ते आहेत का?
हो.
हा हा.
तिला म्हणजे एवढे पुरस्कार आहेत सगळे तिचे.
नमस्कार कल्पनाजी. नाही, मी आम्ही वारीला आलो होतो तर सहज चार्जिंगला मी ठेवला मोबाईल, म्हणजे त्या मॅडमनी लावला होता. तर तर वारीमध्ये तर घर पाहिलं तर खूप मस्त.
चॅनल.
ह्यांच्याशी आमची चर्चा झाली. खूप छान आहे. मोठं मुलगी आहे का? हा, अभिनंदन. एवढं मोठे खूप खूप प्राइजेस तुम्हाला मिळालेले आहेत. वा, माऊलीची कृपा अशीच राहो सर्वांवर. धन्यवाद. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चार किलोमीटर यवतसाठी. चला.
रामकृष्ण हरी. आम्ही यवत जे मेन आहे त्याच्या अलीकडे एक चार पाच किलोमीटरवर आम्ही बहुतेक इथंच कुठेतरी राहणार आहोत. हा जिओचा पेट्रोल पंप आहे आणि समोर हिंदुस्तान पेट्रोलियमचा आहे आणि पाठीमागून दिंडी येते, ते म्हणाले तिथंच कुठेतरी आम्ही थांबणार आहोत. त्याच्या पाठीमागे कुठेतरी आहे, बघू आता येऊ दे. So wait and watch. So आजचा दिवस संपला, पाचवा दिवस. रामकृष्ण.